आता समजा झालं आणि ऋतुजा ताईने गिफ्ट काय आणलं या दोघी टेबलवर नाचवत्या, वरनं पडली पोरगी. हा?
आपण नाचत होता, मी मोबाईल हुडकत होती माझा कृष्ण.
प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे पूजाच्या बर्थडेचं. इकडं मित्रांनो आपलं महेश शेट आलेत बर्थडेला, तर ऑल फॅमिली आली, भारी वाटलं. पूजा हॅपी बर्थडे. हा तर असा हा चॉकलेट एकदम केक घेतला. इकडे पूजा नाव टाकायचं झालं. मी तुझ्या डोक्यातल्या वर काढते. पूजा म्हणते माझा मोजा, माझा मोजा तुम्हाला बसत नसत्यात माझा, आणि म्हणते मला कुठे बुट येतावा. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आज आहे पुज्याचा बर्थडे आणि आई आणि वडील आहे दसरा बसवण्यासाठी गावाकडे गेल्यात. आता फक्त पांडूची फॅमिली, माझी फॅमिली एवढीच आहे. तर ताईन दाजीचं पण आगमन आताच झालेलं आहे. सर्वांचं लक्ष एकच लागलेलं आहे, सोमादादा पूजाला गिफ्ट काय घेतील किंवा प्रियंका म्हणा काय घ्यायचं ग?
चला की तिथं गेलं.
काय घ्यायचं सांग की.
बघू काय आवडेल ते घेऊ.
काय घ्यायचं राधू?
दुकानात तर चला आधी.
सांग लवकर लवकर लवकर. साडी. हा काय घ्यायचं ओम?
माझ्याकडे.
अरे तुझं नाही बाबा, तिथं पूजा ताईचा बर्थडे, काकीचा बर्थडे काय सुद्धा नाही मित्रांनो. काय बर्थडे गिफ्ट घेणार हो का? लहान मुलांसाठी काही हट्ट करू शकतोय, आवडे निवडीने काय खेळणं कोकाड माकाड घेऊ शकतोय. पण लेडीजला काय घेता, मोठ्यांचं नसतं, लहानांचा बर्थडे ह्यातच आम्ही सुखी असतोय, मी आनंदी असतोय. असं काय बारक्यांचं असतं गिफ्ट. तर पूजाला सुद्धा काहीतरी घ्यायचंय आम्हाला. आता जाता जाता काय घेतोय ते बघायचं असलं तर ब्लॉग तर कंटिन्यू करत राहा. तर चला ए चला हो का. इकडं राधूने असे कपडे घातले ते, ओमने पण त्याचं हे घातलंय, हे जॅकेट हे बघा असं. आणि माझं तर काय मी आपलं साधं सिंपलच आहे, काय लय कुठं जायचं.
साधं रे.
प्रियंकाने अशी साडी मग का असा काय लय देख नाही तवा.
हा 4 दिवसात दाढी कठीण होती, काय म्हणतात क्रीम लावली आता.
सेविंग हा सेविंग हा चल चल चल.
काय काढायचं त्यातलं मला.
माणसाने कसं जीवन एकदाच एकदम फ्रेश राहिले पाहिजे, आनंदी, माहित आहे का तुला?
मला काय आणलं नीट होय हो.
कोण तुला पाहिजे ती कपाटात आणून देतोय की.
काय कपाटात आहे?
माझं मी बाहेर जातोय ही करतोय काय म्हणजे माणसाने मग सेविंग बसाव का तुझ्यासारखं घरात मग हे कराय. ए चला चला चला, ए चला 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 गाडीवर बसा.
मला बरं ठेवा आता बरं झालं होय हो.
ए चल चल गाडीवर बस. अजून आपलं हे बरंच सामान घ्यायचं. मग काय माहिती आहे का आपण हे घरातलं तुम्हाला सांगतो, समजा दसरा काढलेला हे बघू शकताय तुम्ही. समजा हे दसरा पडदे वगैरे समजा काढून धुवून टाकलेले आहेत. हे बघितलं वाळून आता आणून टाकलेलं हे समजा. तर चला ही एक दार लावायचं आपल्याला आता.
मी केलं लाईट लाईट बंद केलं.
आले का हिकडनं तवर? हा हिकडलं एक दार लावायचंय आणि लाईटी बंद करून आपल्याला जायचं आहे ह्या दाराने. हे का इकडं जिन्यातून एक दार आहे. आणि बाकी बड्डेचं कसं नियोजन केलंय, काय काय ताई आली हे ते आपण बघू. हिकडनं मेन जिन्यातलं दार आहे. हे दोन दारं बंद करून जायला लागतं. मी एक तिकडे कडीच बसून घेणार आहे. चला डायरेक्ट ऑन the spot केकच्या दुकानात पहिला केक घेऊ. इकडं आता सिटी चौकात बारामतीमध्ये आता केक घेऊन जातोय आपण. रेग्युलर आपण केक नेत असतो ह्यांच्याकडून. हा
कुठला घ्यायचा?
हा, कुठलं घ्यायचं? एकदम चॉकलेट मुलांना खाण्याजोगा पण. हा, तो पण घ्या. असा हा घ्या, पूजा नाव टाका. तर आता इथून केक घेतोय. आणि इकडं मित्रांनो काय आहे, हा चौक आहे, इकडं देवीचं आगमन झालेलं आहे, ज्योत आणलेली एकदम गोड उंट वगैरे असं मिरवणूक देवी वगैरे सजून आणले रथात बसून, पाठीमागे चालू आहे तिकडं, त्याचा आवाज येतोय.
किती गर्दी आहे ना.
तर आता केक घेऊन जातोय आम्ही. चला केक पॅक करूया. झालं का? ओके, असं नाव टाकलंय.
काय झालं?
आणि सिटीन चौकात ही काय the cake corner, 24 तास सेवा आणि भारी असतं, स्वस्तात मस्त केक आणि ताजे ताजे केक असतात बघा.
अगं दे ना हिला थोडा.
इथून घेतो आम्ही सिटीन चौक. फायनली घरी आलो बघा इकडं. तर आपा पण आलेत वाटतंय, आपा दिसलं आता एवढ्यात. काय तयारी केली लाईव्ह मध्ये बघू आपण काय केलं ह्यांनी बड्डेचं. लका बड्डेचं काहीच केलं नाही अजून ताई,
कशाचं यांनी डेकोरेशनचं सामान आणलं नाही अजून.
काहीच केलं नाही. शंभू तू काय करतोय मग? तू कधी आली?
मागाशी फोन केलता की मालिकांनी विचारलं.
होय, तू आईला आणलं का? काय एकटाच आला?
आता गटाला पाठ देऊन या येतो घर बसली आता अजून.
हो, तुम्हाला हिथंच बसवायचं आता, हिथंच समजा आणलं मग.
तिला म्हणलं तर ती म्हणली नाही तिकडं पाहिजे.
वय येड येड सोट आहे काय तरी येड्यावरून करतात काय तर. आता समजा इकडं आणलं या घरदार इकडं समजा पसारा भांडी पिंडी
बरोबर आहे या, पण लेकरं बाळ.
देव फिव इकडंच आणलंय समजा
भात खायचा आहे.
तिला चालूनच भात नाही की केक.
काहीतरी. ए राहावा बाबा, अख्खं घरदार जाऊन राहावा, काय नाही अडचण.
काय?
बरं चला, कुठे गेली पूजा?
अगं केक
कुठे या? ताईचा उपास आहे बघा. हे स्वीट होमला आलतो, हे चिवडा घेतलाय तिला, हे गोड आणि एक हे आणि स्टिंग हे घेतलंय. आम्ही दोघं आलोय. चला. हा अजून काय घ्यायचं का?
मी मोबाईल हुडकत होती.
कुठं पडलं?
ताईचा उपास इकडे चालू आहे.
ताईची चक्की कुठं पडली?
वर न पडली नाही. तुम्ही झोपला होता काय दोघे?
ही लेकरं खाली होती, आपण फोटो काढा वर घेतलेले.
ही दोघे टेबलवर नाचवत्या, वर न पडली पोरगी.
आम्ही सगळे इथं होतो, आम्ही सगळे इथं किचन मध्ये
हा
आपण नाचत होता, मी मोबाईल हुडकत होती माझा.
होतो.
कृष्णाने दिवाणवर नेऊन उशाल खाली दाबून ठेवला मोबाईल. जेव्हा त्याला नेला तेव्हा मोबाईल घावला.
ये बावली ये, चांगला टेंगुळ आलाय पोरीला, बघितलं का?
नका की हात लाव तिला, बळच गप केली.
अवघड आहे. आणि आमच्या बड्डेला बघितलं का आगमन केले आमच्या बाहुलीने. बाहुली पण आली या. बाहुली उड्या हाण बरं बाहुली एक.
पिवडील नाही बघितलं, तिलाच घेतलं होतं मी.
हा.
पिवडीला पडले अशी उचलले आपण, तुझ्या अंगावर पडले होते, तिला नाही लागलं.
ते मित्रांनो आपलं महेश शेट आलेत बर्थडेला, तर ऑल फॅमिली आली, भारी वाटलं. त्यांनी घेतली चार चाकी गाडी, बघितल्या क्रेट आहे एकदम फिनिशिंगमध्ये. तर आपण चक्कर आणतोय मस्तपैकी, आता बसलोय आम्ही, बघू. चला की आता उतरा की,
ते आहे ना हो, बाहेर बसली.
चल की.
बसू द्या, बसली आपली.
गाडीत बसली वय बाळा, पडली ती.
नादी लागते, राहू द्या.
गाडी घेतल्यापासून आलोच नाही इकडे.
ही असा केक मांडला इकडे बघा, दोन केक आहेत. हा होय, काय विषयच नाही गाड्या. मग इकडे बघा, इकडं आप आहे, इथं इकडं दाजीत, इकडं बाहुली आहे, इकडं महेश शेट आहेत. पाहुणे आल्यात. वाजव की फिरव फिरव, अरे फिरव की फिरव. ओय! काय काका मन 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 तू नाचली वय नाही?
वर टाकलं हो लेकरांनी सगळं.
चला का सर.
इकडे बघा.
काय हा प्रकार चालू राहू दे. हा
ए नको टाकू बाळा, नको टाकू.
ओके चला.
हो, सगळंच पडले.
ए चार ए ऋतिजा ताई बघा इकडं, थांबा.
केकच
बघू दे की, असू दे की काहीतरी. हो, ज्वेलर्स मधून बघ काय आणलं या, दाखवतो तुम्हाला गिफ्ट. अयो
ड्रेस.
पूजा, ड्रेस आणलाय तुला बघ. छान छान, thank you म्हण, thank you. हा, ऋतुजा ताईला thank you. आता इकडं ए केक कापून लवकर द्या की, जाते ना ते.
त्याला पण आहे अहो, ते सगळं उडालंय तशा. ती काढायचं का ह्याचा राहिलाय काढायचं.
कापा.
मगाशी माझ्यापासून गेलंय.
ते टेस्ट
मगाशी माझ्यापासून गेलेत. शंभू तर माझ्या पुढेच आहेत. मी त्यांना सांगते स्वतः, अहो टेटस टाका की माझं म्हणून.
लाटा लावली सांगते.
तेव्हा पोरगाने टाकलंय.
<laughs> चला, मस्त पैकी झालं. आणि काय माहिती आहे मित्रांनो, आता देवी बसली घट असल्यामुळं काहीच असा बेत नाही आहे.
गादीव बसला
आणू धर.
हा हा हा, बर बर बर, गादेव गादेव दम दे मला.
इरबळ, गादीव बसू नका तुम्ही. होय ताई, इरबळ गादीव बस.
होय होय महेश शेठ, दाजी कसं व्हायचं आता काय?
दिवसभर देवाला बसलाय तुम्ही.
आणू.
महेश शेठ आले, ऋतुजाताई आल्या, बाहुली आली, धन्यवाद. आला, छान वाटलं तुमच्यामुळं, अजून शोभा आले.
आणू धर लवकर, चल जायचं आपल्याला.
हा?
तुम्हाला काय वाटलं चारते?
प्रियंका ते बघू थोडासा.
तिला जरा
मामा माझ्या
लय गोड आहे ते. कधी असतो?
गोड आहे ना? वरती क्रीम झाकून दिल्यावर सगळं उडालं.
गोड गोड खाऊ.
हा ती क्रीम मध्ये.
झाकून दिले लेकरं खात्यात ना, मग काय सगळं उडालं. किती वेळा झाला वाट बघतोय तुमची.
ओके, हे जेवण बघून तर लागा माझं पोट भरलं की लागा.
अहो, तुम्हाला मी किती हाका मारले, बसायचं भाऊपाशी बसा,
होय, जेवण बघून पोटच भरलं दाजी माझं तर.
काय वेगळंच आहे का?
भाऊपाशी बसायचं खाली.
आता 10 दिवस गप खायचं हीच आता.
आताच विषय झाला होय वा.
10 दिवस गप खा सोन्या.
आताच विषय झाला भाऊंचा आणि ताईचा.
अरे रबत आहे का? अरे बरोबर का?
हे रव डुप्लिकेट रव आहे चायनाचं. जाऊ द्या, चला. बसलो इथं दाजी, मी पांडू इकडं पुढं बोलतोय.
पांटू वय.
आणि इकडं बघा, ह्यांचं म्हणणं काय आहे, प्रियंका म्हणती पूजा तुझं जेवण झालं मी तुझ्या डोक्यातल्या वा काढते. पूजा म्हणते माझा मोजा, माझा मोजा तुम्हाला बसत नसत्यात माझा.
बाई
आणि हे म्हणते मला कुठं बुट येतावा. आता जागा मी ऐकलं ते बुटाचं आणि त्याचं आणि काय काय म्हणते या,
आम्हाला नटण्याशिवाय कामच नाही काय.
काय म्हणते या. हे म्हणते बाया मी क्लास लावला तुझ्याकडे मॅडम दाडू काय. ती म्हणते बाया मला 10 पर्यंत येतंय की.
अयो
हे म्हणले मी आता 7 पर्यंत आली या.
मिटलं.
हा?
पाणी पिते अगं.
नाही, ती म्हणली आता कारखाना टाकायचा दोघात, दोघीच कारखाना टाक. ही म्हणते आणि बाया पुणे तू म्हणली पेट्रोल पंप टाकू आपण.
कशाचा कारखाना टाकायचा?
ही म्हणते
अयो पेट्रोल पंप मला वाटलं
साखरेचा कारखाना.
आणि म्हणते आपल्याकडे पैसे एवढं आले, ही म्हणते अशा ठिकाणी टाकाय कोण आलंच नाही पाहिजे तिथं, उसात टाकू म्हणते. ह्यांच्या नुसतं गप्पाच आहेत.
कसलं सुचतं तुम्हाला बोलायला, आम्हाला सुद्धा येत नाही तसं.
होय शिके आता एवढीच म्हणली की तू हा? हे म्हणते मला मिक्सर नीट करा येतो, हे म्हणली त्याचं काय घेऊन बसली, मी चालू केलता काल. तर चला आता मस्त पैकी बड्डे वगैरे झाला, जेवण वगैरे झाले, इकडे झोपले ती सारी. आपा दाजी दाजी येतात तिकडे घरी.
नाही बाई, लवकर सकाळच्या लवकर जायचंय परत मग आग्रा यायचंय परत मग जाता जाता येईल.
तर दाजी आता सकाळ जाणार आहे.
जाता येते.
अजून एक माहिती देतो तुम्हाला, 8 तारखेचा स्वीटीचा बड्डे बरं का.
कुठं येतंय का तिकडे काय सांगता येत नाही दुसरं.
करू कुठं पण करू, काय नाही अडचण. चला.
ए ठीक आहे.